नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडं गेवराई तालुक्याचे युवा नेतृत्व गोकुळ चोरमले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या मागचं येण्याचं काय कारण आहे ते आपल्या या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी ते सांगतील. चोरमले साहेब, आपला परिचय द्या.
मी गोकुळ बाबुराव चोरमले, राहणार रेवकी दिवकी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आपल्याकडे काय पद वगैरे आहे का?
मी सध्या सोशल मीडियाचा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि संजय गांधी निराधार समितीचा सदस्य आहे.
बरं, <clears throat> आपण माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब आणि गेवराईचे लोकप्रिय आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते किती वर्षापासून आहेत आपण?
मला जसं कळतं आहे तेव्हापासून मी त्यांचा कार्यकर्ता आहे. आपलं माझ्या घरापासून मी पहिलं आमच्या आजोबा, वडील आणि मी त्यांच्या परंपरा आम्ही आजपर्यंत त्यांच्यासोबतच काम करत आलो.
म्हणजे तुमचे आजोबा, वडील त्यांच्या म्हणजे त्यांचंच काम करता आला सध्या. बरं, कसं प्रकारे त्यांचं राजकारण कशा प्रकारे गेवराई मतदारसंघामध्ये?
आता पहा ना तुम्ही, जे मीच आहे समजा आज सध्या मी संजय गांधी निराधार समितीवर मला भैयासाहेबांनी संधी दिली. त्या संधीचं सोनं करता मी आज जे काही लोकांचे पगार लावलेत. आज बघा तुम्ही OBC समाजाला न्याय देताना भैयासाहेबांनी सर्वसमावेशक असं काम केलेलं आहे. गेवराई तालुक्यात तुम्ही बघा, धोंडराई सर्कलमध्ये फुलचंद काका बोरकर असतील, तर जालंधर नाना पिसाळ असतील, शांतीलाल नाना पिसाळ असतील. तिकडं तुम्ही मुस्लिम समाजाला मार्केट कमिटीचं सभापती देत असताना भैयासाहेबांनी मुस्लिम समाजाला संधी दिली. विकास सानप हे वंजारी समाजाचे त्यांना संधी दिली. आज तुम्ही ओपनमधून पांडुरंग तात्या कोळेकर यांना सभापतीपद गेवराई तालुक्यात भैयासाहेबांनी दिले. मग भैयासाहेब हा OBC समाजाला घेऊन चालणारा, विजयसिंह पंडित साहेब आमदार हे गेवराई तालुक्यात सगळं समावेशक, सगळ्याला जाती धर्माला, हा जात पात इथं काही चालत नाही. आणि हाके साहेबांनी जे काल बीडमध्ये येऊन स्टेटमेंट केलं, त्या स्टेटमेंट संदर्भात मी पहिल्यांदा त्यांचा अशा बेताल वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो.
आपण देखील आता OBCमध्ये आहात, धनगराचे तुम्ही आता युवा नेतृत्व म्हणून काम करत आहात, याविषयी आपलं काय मत आहे?
मग प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांना प्रथमतः मी पहिल्यांदा हे आवाहन करतो की तुम्ही ज्या माणसाच्या विरोधात येऊन विधानसभेला सभा घेतली, खेडकर म्हणून उभा केले आणि त्यांच्या विरोधात येऊन तुम्ही सभा घेतल्यानंतरही विजयसिंह पंडित हे आमदार गेवराई तालुक्याच्या जनतेने 42,000 प्लस मतांनी निवडून दिले त्यांना लोकांनी. ह्याचं अगोदर तुम्ही आत्मपरीक्षण करावं. ज्या सांगोला मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढविली त्या सांगोला विधानसभा मतदारसंघातून तुम्हाला 256 मतं पडतात. तुम्ही ज्या माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविली, तिथं तुम्हाला लोकसभेला 5000 मतदान पडतात. मग त्याच्यावर तुम्ही पहिलं आत्मपरीक्षण करावं आणि त्यानंतर गेवराई तालुक्यातील सर्व जाती धर्माला घेऊन चालणाऱ्या माणसाला, शिवक्षेत्र परिवार असा आहे तर पूर्ण जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस समाज आहे, परिवार आहे की त्या परिवाराने आजपर्यंत गेवराई तालुक्यात कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. आणि तुम्ही ती दंडुक्याची जी भाषा केलेली, ते दंडुके तुम्ही आता तुम्हाला OBC समाजच या, तुम्ही तुम्हाला OBC समाजच काढीत बघा ना तुम्ही, त्यांना प्रत्येक समाजाने मतदान केलेले. तुम्ही असं येऊन असं बेताल वक्तव्य काही करायची गरज नाही.
धन्यवाद.